नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये एक छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल.
नमस्कार. कार्यक्रमाचा अंतिम टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. अनेक वक्त्यांना प्रश्न पडतो की आभार प्रदर्शनाचं भाषण कसं करावं, आभार प्रदर्शन कसं करावं, या संदर्भातील काही प्रश्न हे वक्त्याच्या मनामध्ये असतात. तसं जर पाहिलं तर कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा, अंतिम टप्पा आणि अंतिम भाषण म्हणून आभार प्रदर्शनाकडे पाहिलं जातं. बराच वेळ कार्यक्रम झाल्यानंतर आभार प्रदर्शनाचं भाषण ऐकून घेण्याची कुणाचीही तयारी नसते. अशा वेळेस ज्याला आभार प्रदर्शनाची जबाबदारी दिलेली आहे त्यानं आपल्या खुमासदार, दिमागदार, त्याचबरोबर चांगल्या वाक्यानं, चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी श्रोत्यांना आभार प्रदर्शनाचं भाषण होईपर्यंत जागेवर बसून ठेवलं पाहिजे आणि ती सर्वस्वी जबाबदारी आभार प्रदर्शन ज्याच्याकडे आहे त्याची असते. आभार प्रदर्शन कसं करावं, आभार प्रदर्शनामध्ये काय बोलावं, आभार प्रदर्शनामध्ये काय यावं, काय येऊ नये, काय बोलू नये, या संदर्भातील संपूर्ण माहिती म्हणजे आभार प्रदर्शनाच्या भाषणाची संपूर्ण तयारी मी तुमची या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे आणि तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही आभार प्रदर्शन उत्तम रीतीने करू शकाल. परंतु एक चांगलं गाजलेलं आभार प्रदर्शन उच्च लेखकानं त्या ठिकाणी आभार प्रदर्शन केलेलं आहे, तो दोन मिनिटाचा व्हिडिओ मी तुम्हाला पाहायचा आहे आणि नंतर आपण पुन्हा त्यावरती चर्चा करूया.
माझ्या मराठी मित्रांनो, मी कधीही घेतलेला नव्हता अशा एका भावनेचा अनुभव घेतोय की मी विलक्षण संकोचलोय. संकोच हा काही माझा स्थायी भाव नाही आहे. आमच्या सोपानदेव म्हणायचे, कोणाच्या घरी कोच पाहिला की मला संकोच वाटतो बसायला म्हणून. तो काय असतो याचा अनुभव मला आज आला. इतक्या परमपराक्रमी लोकांच्या मध्ये मला बसताना विलक्षण अवघडल्यासारखं झालेलं आहे. इथे बसलेली माणसं एक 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 पहा काय काय आहेत. मी काय प्रत्येकाचं वर्णनही करणार नाही, त्याची गरज नाही. आता लताच आहे इथे बसलेली. मला जर कोणी विचारलं आकाशात देव आहे का, तर मी सांगेन मला माहिती नाही. मला माहिती एकच की ह्या आकाशामध्ये सूर्य आहे, चंद्र आहे आणि लताचा स्वर आहे. दिवस रात्र कुठलीही अशी वेळ नाही, कुठला क्षण नाही की लताचा स्वर या जगात कुठून तरी कुठेतरी जात येत असतो. अशी लता मंगेशकर इथे बसलेली आहे. पलीकडे ज्यांना मी गुरुतुल्य मानतो माझ्या नाट्यसृष्टीमध्ये, ते मोगर रांगणेकर बसलेले आहेत. बापटनी सांगितलं की त्यांच्या कंपनीत मी होतो, त्याला त्यांचा नाईलाज आहे.
सांभाळून घेण्याची त्यांची पहिल्यापासूनची वृत्ती आहे, तसं त्यांनी घेतलेलं आहे. इथे जी तेजस्वी मंडळी आहेत, आता आमचे राजाराम बापू आहेत तिथे बसलेले, एकशे तीन वर्षाचा तरुण मनुष्य असं यांनी वर्णन केलं होतं. त्यांच्या इतका उत्तम गोंधळ राजकीय माणसाला सुद्धा घालता येत नाही, तुम्हाला सांगतो. आपण नेहमी विद्वत्ता म्हणजे प्रखर वगैरे असं बोलत असतो नेहमी, तेजस्वी, जळजळीत वगैरे, परंतु ज्यांच्या विद्वत्तेमध्ये शारदीय चांदण्याचा आनंद आपल्याला लाभतो असे आमचे लक्ष्मण शास्त्री जोशी. की विद्वत्ता ही किती शीतल आणि सुंदर असू शकते असं जर कोणी मला विचारलं तर मी सांगेन की तुम्ही लक्ष्मण शास्त्री जोशींच्या सहवासात एक तास घालवा, म्हणजे तुम्हाला चांदण्यात न्हावून निघाल्यासारखं वाटतं की नाही बघा. नाही वाटलं तर तुम्ही जन्मजन्माचे गलिच्छ आहात असं समजा आणि जा. त्याच्यानंतर शांताराम बापूंच्याबद्दल मी काय सांगू, जे वार्धक्यातही परवते सर म्हणती अशा प्रकारचं शांताराम बापूंचं कर्तृत्व. तुम्हाला सांगतो की लावणी गाणं म्हणजे सामान्य आहे असं समजू नका. एक एक वजन पेलताना त्याला रक्त आटवावं लागतं आणि त्याची समज जाणीव आत करून घ्यावी लागते. जितकी ख्यालाला करून घ्यावी लागते तितकीच लावणी गाताना सुद्धा करून घ्यावी लागते. हा साक्षात्कार ज्यांच्या गाण्यामध्ये आज अनेक वर्ष झाला त्या यमुनाबाई इथे आहेत. अशी सगळे माणसं प्रत्येक आता गोवारीकर आहेत. अहो, हवा तज्ञ असून सुद्धा यांचा हवामान अंदाज बरोबर आला.
अशा पद्धतीने जर आभार प्रदर्शन तुम्ही मांडलं तर मला वाटत नाही कोणी जागेवर उठेल. यासाठी आभार प्रदर्शकाचा रोल अत्यंत महत्वाचा असतो. आभारानं नाती जोडली जातात, जोडलेली नाती टिकून राहतात, वृद्धिंगत होतात आणि ती करण्याची सर्वस्वी जबाबदारी ही आभार प्रदर्शकांवरती असते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एखादी चांगल्या प्रभावी वाक्यानं एखादा शेर, एखादी शायरी, उत्तम चारोळी सादर करून तुम्ही आभार प्रदर्शनाला सुरुवात करू शकता आणि तशा पद्धतीने जर केली तर आभार प्रदर्शन हे प्रभावी ठरतं. कार्यक्रम झाला बहारदार, भाषणही झाले जोरदार. कार्यक्रम झाला बहारदार, भाषणही झाले जोरदार, श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, त्यामुळे आता मांडलेच पाहिजे सर्वांचे आभार, असं एखादी चारोळी तुम्ही घेऊ शकता. आभार प्रदर्शनामध्ये कोणत्या चारोळ्या वापरल्या पाहिजेत याचा एक स्वतंत्र व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी माझ्या चॅनलवरती आहे, तोही पहा आणि अशा पद्धतीची चारोळी तुम्ही घेतली पाहिजे. आभार प्रदर्शनाचा गोड कार्यक्रम आणि सांगता याची जबाबदारी माझ्यावरती आलेली आहे आणि ती मी अतिशय आनंदानं स्वीकारत आहोत. कारण आज कार्यक्रमाचा जो काही चांगल्या पद्धतीने झालेला आहे, उच्च चांगले पाहुणे, चांगल्या वक्त्यांचा सहवास लाभलेला आहे, त्यामुळं मी आता मला स्वतःला धन्य समजतो आणि आभार प्रदर्शनाचं काम मी मोठ्या आवडीनं आणि नम्रतेनं त्या ठिकाणी करतो, असं म्हणून तुम्हाला त्याची सुरुवात करता येईल. सुरुवातीलाच मी आपल्याला सांगितलं की आभार प्रदर्शन ऐकण्याची, त्याला उपस्थित राहण्याची फारशी कुणाची त्या ठिकाणी इच्छा नसते. अशा वेळेस जर तुम्ही आभार प्रदर्शन लांबलचक त्या ठिकाणी केलं, कंटाळवाणं केलं तर कदाचित त्याला कोणीच उपस्थित राहणार नाही. म्हणून आभार प्रदर्शन हे मोजक्या शब्दात थोडक्यात शॉर्टमध्ये मांडणं हे केव्हाही उत्तम असतं. आभार प्रदर्शन करायला गेलं जाताना वक्त्यानं आभार प्रदर्शनाची जबाबदारी आहे त्यानं त्या ठिकाणी कार्यक्रम पत्रिका आणि व्यासपीठावरील किंवा कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांची यादी आपल्याबरोबर त्या ठिकाणी ठेवली पाहिजे. अगोदर झालेले वक्त्यांची भाषणं हा कार्यक्रमाचा मुख्य गाभा असतो, मुख्य भाग असतो. आभार प्रदर्शन हे जरी महत्वाचं असलं तरी कार्यक्रमाच्या दृष्टीने तो दुय्यम भाग असतो, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. अशा वेळेस आपण गेल्यानंतर त्या ठिकाणी अगोदर झालेल्या व्याख्यानावरती तुमचा प्रचंड अभ्यास असेल, गाढा अभ्यास असेल तर तो अभ्यास तुम्हाला थांबवावा लागेल, कारण तिथं त्या अभ्यासाविषयी फारसं बोलता येणार नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्यावरती आपण हे बाब पुढे नेली पाहिजे. म्हणजे ज्ञानाचा प्रचंड तुमच्याकडे साठा जरी असला त्यावेळेस तरी तुम्हाला आवरावं लागेल, कारण बऱ्याचशा वेळेला असं होतं वक्त्याचं की माईक मिळाल्यानंतर त्याला दूर जावं वाटत नाही, परंतु तुम्हाला ते थांबावं लागेल, मनावरचा ताबा हा ठेवावा लागेल आणि मग आभार प्रदर्शनाचे दोन शब्द हे तुम्हाला बोलावे लागतील. अगोदर कार्यक्रम अतिशय सुंदर झालेला असतो, उत्तम भाषण झालेलं असतं आणि त्याचा रसास्वाद सर्व श्रोते त्या ठिकाणी घेत असतात. त्या रसास्वाद घेत असताना तुमच्या भाषणाच्या पद्धतीमुळं त्याचा रसभंग होणार नाही, त्यांचा भ्रमनिराश होणार नाही, याची काळजी आपण ही घेतली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आभार प्रदर्शन हे केलं गेलं पाहिजे. रटाळ लांबलचक जर आभार प्रदर्शन जर केलं तर तसा रसभंग होण्याची शक्यता असते, म्हणून वक्त्यानं ते टाळलं पाहिजे असं मला या निमित्तानं आपल्याला सांगता येईल. आभार प्रदर्शन हे कृतज्ञतेची भावना आहे, प्रेम, विनम्रता आणि आदरातिथ्य व्यक्त करण्याचं एक माध्यम असतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अगोदरच्या वक्त्यांनी, मान्यवरांनी जर काही अपेक्षा आपल्याकडून व्यक्त केल्या असतील तर त्या बाबतीत त्यांना आश्वासित करावं. म्हणजे समजा एखाद्या कॉलेजमध्ये कार्यक्रम असेल आणि तिथला जर स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थी यावा असं जर एखादा वक्ता बोलला असेल उदाहरणार्थ, तर भविष्यामध्ये आम्ही तसा निश्चितपणे प्रयत्न करू असं त्या वक्त्याला आश्वासित करणं हे आपलं काम आहे आणि ते थोडक्यात सांगितलं पाहिजे. त्याचबरोबर अगोदर बोललेल्या वक्त्यांचं थोडक्यात तुम्ही महत्वाचा एखादा दोन मुद्दे त्या ठिकाणी सांगू शक-, शकता. सर्व भाषण म्हणून दाखवण्याची आवश्यकता नाही, ते फक्त अधोरेखित करावं, त्याच्यावरती हायलाइट करावं अशा पद्धतीची अपेक्षा त्या ठिकाणी असते. सुरुवातीला कार्यक्रमाचं जे मुख्य आकर्षण, मुख्य वक्ता असतो, प्रमुख पाहुणे असतात, अध्यक्ष असतात, त्यांचं प्रत्यक्ष नाव तुम्ही घेतलं गेलं पाहिजे. एखादं दोन चांगल्या आदरातिथ्य वाक्यानं नाव जर घेतलं आणि मग त्यांना धन्यवाद देणं, आभार मानतो असं तुम्हाला त्या ठिकाणी म्हणता येईल. असंही आपण म्हणू शकतो की आमच्या संयोजकाच्या विनंतीला मान देऊन आपण व्यस्त कार्यक्रमातून वेळात वेळ काढून या आमच्या कार्यक्रमाला आलात, त्याबद्दल मी आपले आभार मानतो, सर्वांच्या वतीनं धन्यवाद देतो, अशी चांगली वाक्य तुम्ही त्या ठिकाणी बोलू शकता. आपण बोलताना आमच्या चांगल्या गोष्टींचं वाहवा केली, चांगल्या गोष्टी अधोरेखित केल्या, त्यामुळं आम्हाला अगदी दहा हत्तीचं बळ आलं, भविष्यामध्ये अजून चांगलं काम करण्याची प्रेरणा आली, असंही त्यांच्या भाषणाचं कौतुक तुम्हाला करता येऊ शकेल. प्रमुखांचं आभार प्रदर्शन झाल्यानंतर इतरांचा फक्त नामोल्लेख, दोन तीन जणांचा नामोल्लेख आभार, दोन तीन जणांचा नामोल्लेख आभार या पद्धतीनं तुम्हाला करता येईल आणि आभार प्रदर्शन त्या ठिकाणी पूर्ण करता येईल. तुम्ही असंही म्हणू शकता, संयमी श्रोत्यांचे आभार, नियोजकांच्या युक्तीचे आभार, त्याचबरोबर सर्वोत्तम कार्यक्रम घडवून आणणाऱ्या आयोजकांच्या कल्पनाशक्तीचे व इच्छाशक्तीचे आभार, कार्यक्रमासाठी झगडणाऱ्या ज्ञात अज्ञात पडद्यामागील व पडद्या मागील आणि पडद्यासमोरील सर्वांचं या ठिकाणी मी आभार मानतो, अशी वाक्य तुम्हाला घेता येतील. अनावधानानं कुणाचा नामोल्लेख करण्याचं माझ्याकडून राहून गेलं असेल तर, आभार करण्याचं राहून गेलं असेल तर आपण मोठ्या दिलानं मला माफ कराल, अशा पद्धतीची अपेक्षा त्या ठिकाणी तुम्ही व्यक्त करा, जेणेकरून नामोल्लेख जर चुकून राहिला तर रोष त्या ठिकाणी होणार नाही. सूत्रसंचालकांनी उत्तम सूत्रसंचालन केलं, कार्यक्रमाची गुंफण चांगल्या पद्धतीने केली, त्यामध्ये तुम्ही सूत्रसंचालकाचा सुद्धा नामोल्लेख करून त्या ठिकाणी तुम्हाला आभार मानता येईल, तत्परतेने त्यांनी काम केलं असंही म्हणता येईल. आता शाळा महाविद्यालय असतील, त्यामध्ये जर कार्यक्रम झाला तर कार्यक्रमामध्ये लोक काही मोफत वस्तू देत असतात. कुणी कदाचित मंडप देतं, कुणी जेवणाचा खर्च देतं, नाश्ता देतं, तर मोफत ज्या वस्तू दिल्या असतील त्यांचा नामोर्जून नामोल्लेख त्या ठिकाणी करावा आणि त्यांचा आभार त्या ठिकाणी मानावेत. मात्र अशा वेळेस जर काही पैसे देऊन जर तुम्ही काही वस्तू आणल्या असतील, म्हणजे लाऊडस्पीकरवाला असेल, मंडपवाला असेल, जर पैसे देऊन आणला असेल तर त्यांचे आभार मानण्याची त्या ठिकाणी आवश्यकता नाही, कारण तो व्यवसाय आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही केलं पाहिजे. त्याचबरोबर थोडक्यात कार्यक्रमाचं ज्यांना ज्यांना सहकार्य लाभलं, ज्या ज्या व्यक्तीनं मदत केली, अशा लहान मोठ्या सर्व घटकांचा उल्लेख करावा, तशा पद्धतीनं आभार मानावेत. तुम्ही जर कार्यक्रमाच्या प्रसंगी एखादी मिरवणूक काढली असेल, जयंती पुण्यतिथीला त्याला ट्रॅक्टर असेल, डेकोरेशन साहित्य असेल, एखाद्या मंडळानं व्यक्तीनं पुरवलं असेल, बैलगाडी पुरवली असेल, तर त्याचाही तुम्ही आदरानं उल्लेख करून त्यांचेही आभार त्या ठिकाणी मानू शकता.
आता अलीकडे प्रत्येक कार्यक्रमाला स्वतंत्र सूत्रसंचालक असतात, निवेदक असतात, त्यामुळे आभार प्रदर्शन एवढ्यावर थांबतं. परंतु जर स्वतंत्र निवेदक नसेल, सूत्रसंचालक जर नसतील तर अशा वेळेस कार्यक्रम संपल्यानंतरच्या काही सूचना त्या तुम्हाला द्याव्या लागतात. म्हणजे कार्यक्रम संपल्यानंतर श्रोत्यांनी तसंच बसून राहावं, मान्यवराला अगोदर जाऊन द्यावं अशी सूचना असेल, किंवा कार्यक्रम संपल्यानंतर जर अल्पोपहाराची सोय असेल, भोजनाची व्यवस्था केली असेल, ती सूचना सुद्धा आभार प्रदर्शन करणाऱ्या व्यक्तीनं द्यावी लागते. त्यानंतर कधी कधी कार्यक्रम संपल्यानंतर त्या दिवशी भरपूर संयोजकांनी, आयोजकांनी त्या ठिकाणी श्रम घेतलेले असतात, म्हणून दुसऱ्या दिवशी सुट्टी जाहीर करायची असेल तर तेही काम आभार प्रदर्शनाला करावं लागतं. मला वाटतं या सर्व गोष्टींच्या टिप्स तुम्ही जर लक्षात घेतल्या तर तुम्ही सुद्धा उत्तम आभार प्रदर्शन हे करू शकता असा आत्मविश्वास मला तुम्हाला देता येईल. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.